बाईसाठी फिरावं का नाही, बाईसाठी फिरावं, साऱ्या गावात कोणी येत नाही. त्या शेतूपाशी जा तर एवढी गर्दी आहे, एकामेकाच्या उरावर बसल्या बिचारा. उपाशी तापाशी चालल्या तिथं बसून राहिल्या, सकाळपासून जाते. वावरात कोणीच नाही आहे. पुऱ्या जंगलात पाहा तुम्ही, एक बाई दिसत नाही आता. कोणाच्या वावरात बाई नाही आहे, एकही वावरात बाई नाही. आता हे इथून दर्यापूर जवळ आहे. सांगितलं तर रात्रीच्या दोन चार पाच दहा बाया भेटली तर बाया येते, धुऱ्यावर बसल्या का दळा दळ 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 पाणी एका दमानं झालं, बोंबललं, इंधन पडलं, चालल्या बाया वापस. डोऱ्यावाला आणा, डोरे लावले का पाणी येते. काय काही भाऊ आता पैदल येत नाही मजूर, पहिले पहिले पैदल आहे, आता त्याला ॲटो करून द्या, ट्रॅक्टर आणा, मग ते भाडंही आपण भरा, मग ते मजुरी आपण भरा, काय होणार आहे हो कसं? आता वावरत आलो, आता चकचक बाई दिसते, हे पाच मिनिटात असं धरते बाय, धड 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 घरी घरी जायची ब- ब- सोय नाही लागत आमची. नाल्यासारखं पाणी येते, नाले पडले वावराईले. आता देवा तू आहे वा, तुले सांगून आलो, तू पाय तुझ्या मनात काय आहे. आता शेवटी तर देवाच्याच भरोशावर आहे तो. हे आता माझ्यासारखी पुऱ्या गावाची पुऱ्या शेतकऱ्याची कंडिशन सारखी आहे, काही कोणाचं हे नाही आहे, सारे सारखे आहे. माझ्यापेक्षाही दुःखी लोक आहे माझ्या गावात शेतकरी. कोणीचं लक्ष नाही, कोणा शासनाचं लक्ष नाही, ना सरकारचं लक्ष नाही, हे कोणी ऐकत नाही. आता हे आमचं वावर आहे पाच चक्कर. गावातली जी जमीन आहे त्यातली टॉपमोस्ट जमीन म्हणते याले. या वावरात सीटचं बियाणं टाकलं, फवारे मारले, वखर केलं, निंदन केलं, मग पाणी लागलं. उगाळ भेटली तर बाया भेटत नाही, बाया कामाला येतच नाही. आता सरकारनं मस्त योजना आणल्या, पंधराशे तीन हजार, लाडका दाजी, लाडकी बहीण, लाडका भाऊ, कायले कामाला देऊ दे. राशन कार्डवर अन्नधान्य फुकट भेटते, कोण मागितली नाही योजना तरी दिली. मतासाठी विधानसभा आहे, हा बरे ना इकडे. आता त्याच्यापाशी चाळीस एकर, पन्नास एकर, शंभर एकर जमीन आहे, त्याच्या काय हाल असन, रडून राहिले ते, रडून राहिले. बारा बाराशे रुपयाच्या थैल्या बी आणलं, काय विचित्र परिस्थिती आहे. अरे बाबा, काही कोणाला योजना नाही पाहिजे ना, कास्तकाराला कर्जमाफी नाही पाहिजे, या पिकाले भाव द्या हो फक्त, काहीच नाही पाहिजे, कोणी मागत नाही. कास्तकार तर तुम्हाला खडकू मागत नाही. आता हे असे हाल आहे शेतीचे. पाठ करू शकत नाही, अपमान सहन करू शकत नाही. मग असं अपमान जर व्हायची वेळ आली, आत्महत्याशिवाय पर्याय नाही. म्हणून शेतकरी आत्महत्या, आणि याले सरकार जबाबदार आहे. शेतकरी जे आत्महत्या करून आलं, हे सरकार जे चोचले पुरून आलं, बिस्किट टाकून आलं, याच्यामुळे शेतकरी आत्महत्या होऊन राहिल्या. मोठी बेकार गोट झाली आहे. आता माया काही भरोसा नाही आहे. ही अशी कंडिशन असली तर मला आत्महत्येशिवाय पर्यायच नाही ना.
बरं नाही, काय करणार आहे? हे पहा, त्याचं जिवंत उदाहरण. हा जायचा रस्ता आहे वायतीचा, बैलबंडी, ट्रॅक्टर, ट्रक जातो इकडून. हा इकडे कोणी दाखवते काय कोणाले रस्ता? आता शहरातलं, मोठ्या मोठ्या सिटीतलं थोडंसं प- झालं काही काय, त्याची ह्या पब्लिसिटी होते आणि पेपरले बातम्या. आता हे पहा, एवढं मोठा हा रात्रीचा आला तर नाही मरण माणूस हिच्या. एखाद्या मोटरसायकलचा आणि कारचा ॲक्सिडेंट झाला, साऱ्या न्यूजपेपरले, साऱ्या न्यूज चॅनलले बातम्या, लगेच दुसऱ्या दिवशी काम तयार. इथं सा काही बंडीन बैल गेले या गड्ड्यात. हा डोक्याच्या वरून पाणी वाहते, कोणाचं लक्ष नाही हो खेड्यापाड्यात. तू मर, काही कर.
अहो, कोण बडबड करू राहिले होते?
मॅच झालो बा मी. आता काय कोणाशी बोला, तुम्ही लोक हसता. मी आता स्वतःच्या मनाला काहीतरी समजूतपणा करू राहिलो इथं.
नाही, मला असं वाटलं की तुमच्यासोबत कोणी आहेस काय?
नाही, कोण, मलाही वाटलं कोणतरी आहे माझ्या बाजूनं, मग गोष्टी सांगून आलो मी त्याले.
हां.
आता मनातलं दुःख तर काढाच लागन, काहीतरी बोला, बोलून आलो तो बा. आता म्या काही तुम्हाला शिव्या दिल्या का? गोटे मारले बा, बडबड करून राहिले म्हणता, काही आपले बोलता.
म्हणजे तुम्ही कातूनच राहिले.
नाही हो भो, तुमचं बरोबर आहे. प्रेमानं कायचं प्रेम आणि कायचं काय, डोकं खराब झालं हो. काय कसं बोला आणि कशा भाषेत सांगा राजू.
वावर तर लयच बसवलं हो.
आता काय काय मजा घ्यायला लागले का तुम्ही आमची? तेच तर सांगून आलो मग, डोकं फोडून मगापासून मी त्याले भगवंताले. वावर बसलं नाही, गड्ड्यात गेलं सारं वावर, आणि तुम्ही आले आता म्हणतात त्याच्यात वावर बसलं, नसं झालं आणि ढमकं झालं आणि टमकं झालं. काही सल्ला ना देत, अजून चिमोटे घेता माणसाले. चला जाऊ द्या आम्हाला घराकडे.
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. पण राजो, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल आहे, शेअर, लाईक, सबस्क्राईब करत जा हो.